मंजू झाली प्रेग्नेंट, होत आहेत कोरड्या उलट्या, मम्मी साहेबांना बसला धक्का. constable manju मालिकेची कहाणी एका इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे सत्या आणि मंजूचं एकमेकांवर प्रेम आहे, पण भावना अजून व्यक्त झाल्या नाहीत. आणि अशातच आता येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की मंजूची तब्येत बरी नाही आणि तिला उलट्या होत असतात. तेव्हा ती धावत पळत बेसिनपर्यंत पोहोचते आणि तिच्या मागे मागे मम्मी साहेब सुद्धा पोहोचतात. त्या मंजूला कोरड्या उलट्या करताना बघून खूपच हैराण होतात आणि जाऊन पोहोचतात सत्यापर्यंत. सत्याला जाऊन म्हणतात की मला तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. सत्या म्हणतो, आई काय झालंय, का असे म्हणताय तुम्ही? तेव्हा म्हणतात की एकतर पहिले तू हनीमूनला गेलास, तिथे तू बेड तोडलास आणि आता विचारतोयस की काय झालंय. ती मंजू बघ आत कोरड्या उलट्या करते, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती रे म्हणून. तर सध्या तरी मम्मी साहेबांना शंका आहे की मंजूला कोरड्या उलट्या होतात म्हणून ती प्रेग्नेंट आहे. पण दुसरीकडे हे ऐकून सत्या सुद्धा हैराण झालेला आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नेमकं या सगळ्या मागचं कारण काय आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक, येणाऱ्या ट्रॅकसाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.